नमस्कार मित्रांनो, हॅशटॅग संपत्तीमध्ये तुमचे सर्वांचे हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत बीड मतदारसंघाचे उमेदवार पंकजा मुंडे यांच्या संपत्तीबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. पंकजा मुंडे यांनी बीड मतदारसंघात भाजपकडून अर्ज दाखल केलेला आहे. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण त्यांची वैयक्तिक माहिती जाणून घेऊयात.
तर पंकजा मुंडे यांचं पूर्ण नाव पंकजा गोपीनाथराव मुंडे असे आहे.
त्यांची जन्मतारीख ही सव्वीस जुलै एकोणीसशे एकोणऐंशी अशी आहे.
तसेच त्यांच्या जोडीदाराचे नाव हे चारुदत्त प्रभाकर पालवे असे आहे. त्यांचा मतदारसंघ हा बीड असून त्यांचा पक्ष हा भारतीय जनता पार्टी असा आहे. तसेच त्यांचा पत्ता हा नाथरा परळी बीड असा आहे. त्यांचा व्यवसाय हा शेती, समाजसेवा, भाडे उत्पन्न असा असून त्यांच्यावर आतापर्यंत तीन गुन्हे दाखल आहेत. तसेच त्यांचे शिक्षण हे बी एस सी झाले असून त्यांनी राम नारायण रुईया कॉलेज मुंबई येथून एकोणीसशे नव्याण्णव साली शिक्षण पूर्ण केलं. आता आपण त्यांची संपत्ती पाहूयात. दोन हजार बावीस तेवीसमध्ये सदोतीस लाख एकोणसाठ हजार रुपये अधिकचे इन्कम टॅक्स भरले. आता आपण त्यांची जंगम मालमत्ता पाहूयात. ज्यावेळेस त्यांनी अर्ज दाखल केला त्यावेळेस त्यांच्याकडे रोख रक्कम ही तीन लाख चौसष्ट हजार रुपये अधिकची होती व त्यांच्या पतीकडे दोन लाख सहासष्ट हजार रुपये अधिकची रक्कम होती. तसेच त्यांच्या बँक खात्यामध्ये नव्याण्णव लाख त्र्याऐंशी हजार रुपये अधिकची रक्कम होती व त्यांच्या पतीकडे दोन लाख पंच्याण्णव हजार रुपये अधिकची रक्कम होती. त्याचबरोबर त्यांच्याकडे एकूण शेअर्स हे सदोतीस लाख एकावन्न हजार रुपये अधिकचे आहे व त्यांच्या पतीकडे दोन कोटी अकरा लाख त्रेसष्ट हजार रुपये अधिकचे आहे. तसेच त्यांच्या पतीकडे इतर बचत ही अठरा लाख रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे आगाऊ रक्कम ही चार कोटी सदतीस लाख चोपन्न हजार रुपये अधिकची आहे व त्यांच्या पतीकडे सात कोटी एकोणतीस लाख एक्क्याऐंशी हजार रुपये अधिकची आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे वाहनांमध्ये बी एम डब्ल्यू व स्कॉर्पिओ आहे, त्यांची किंमत ही चौतीस लाख रुपये अधिक आहे. तसेच त्यांच्याकडे अडतीस लाख तीस हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे व त्यांच्या पतीकडे सोळा लाख पन्नास हजार रुपये अधिकची ज्वेलरी आहे. त्याचबरोबर त्यांच्याकडे व्याजमूल्य रक्कम ही पंचेचाळीस हजार रुपये अधिकची आहे व त्यांच्या पतीकडे बावीस लाख बावन्न हजार रुपये अधिकची आहे. आता आपण त्यांची स्थावर मालमत्ता पाहूयात. पंकजा मुंडे यांच्याकडे शेतजमीन ही एकोणसत्तर लाख पंच्याऐंशी हजार रुपये अधिकच्या किमतीच्या आहेत. तसेच त्यांच्याकडे बिगट शेतजमीन व व्यावसायिक इमारती नाहीत. तसेच त्यांच्याकडे निवासी इमारती ह्या तीन कोटी पंच्याहत्तर लाख एकोणचाळीस हजार रुपये अधिकच्या किमतीच्या आहेत व त्यांच्या पतीकडे पंचवीस कोटी दहा लाख रुपये अधिकच्या किमतीच्या आहेत. त्याचबरोबर पंकजा मुंडे यांच्यावरती कर्ज आहे ते दोन कोटी चौऱ्याहत्तर लाख एकोणनव्वद हजार रुपये अधिकचे आहे व त्यांच्या पतीवर चोवीस कोटी अठ्ठावीस लाख नव्वद हजार रुपये अधिकचे कर्ज आहे. अशी एकूण मिळून पंकजा मुंडे व त्यांच्या कुटुंबाची संपत्ती ही सेहेचाळीस कोटी दहा लाख अठ्ठावन्न हजार रुपये अधिकची आहे.
तर पंकजा मुंडे यांच्याबद्दलची ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी bol kartik या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व पुढील बेल दाबा. धन्यवाद.